परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकोणीस जून. वृत्तिशून्य स्वरूपस्थिती. ध्यान म्हटले की वृत्तींचा विचार करणे आलेच. ध्यानात आपण डोळे मिटून शांत बसतो आणि दोन भुवयांच्या मध्ये म्हणजेच भ्रुकुटीमध्याच्या ठिकाणी मन आहे अशी कल्पना करतो व मनात उठणाऱ्या विचारांकडे साक्षीत्वाने पाहण्याचा अभ्यास करतो. ध्यानात हा अभ्यास जमू लागला की वृत्ती बाहेर फिरेनाशी होते, आत वळते, अंतर्मुख होते. एकदा का वृत्ती अंतर्मुख राहू लागली की विचारांचा वेग आपोआप कमी होऊ लागतो. एक विचार संपल्यावर दुसरा उठण्यापूर्वी क्षणभर अशी निस्तरंग अवस्था प्राप्त होऊ लागते. केव्हा तरी असे होते की शब्दांच्या ऐवजी विचार हे एखाद्या उत्कृष्ट कल्पनाचित्राचे अथवा दैवी दृश्याचे स्वरूप धारण करून पुढे उभे राहतात. सहज तन्मय होऊन आपण त्या दृश्याशी पूर्णपणे एकरूप होतो. काही क्षणांपुरते आपण ध्यानाला बसलो आहोत, वृत्तिशून्य अवस्था प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत आहोत हे पूर्णपणे विसरून जातो. अत्यंत पवित्र असेच हे दृश्य असले तरीही साधकाने त्यात रमू नये. ध्यानकाली सद्गुरूंनी जी सावधानता सांभाळण्यास सांगितली ती जपणे गरजेचे आहे. अतिशय सावध राहून उठणाऱ्या वृत्तींशी समरस न होता कोणत्याही चांगल्या वाईट वृत्तींकडे साक्षीत्वाने पाहण्याचा अभ्यास फार महत्त्वाचा आहे. यामुळेच पुढे वृत्तिशून्य अवस्था प्राप्त होऊ लागते. यालाच अमन अवस्था असेही नाव आहे. ही अमन अवस्था जास्त वेळ राहू लागली की पुढे उन्मनावस्थेचा लाभ होतो. मग कित्येक काळ अशा उन्मनावस्थेचा अनुभव घेता येतो. पतंजली महामुनी म्हणतात त्याप्रमाणे तदा द्रष्टु स्वरूपे अवस्थानम असे होऊन जाते. द्रष्टा वेगळेपणाने न उरता आत्मस्वरूपात लीन होतो. वृत्ती पूर्णपणे नाहीशी होऊन साधक शुद्ध चैतन्य स्वरूपाशी समरसून जातो. श्री Dnyaneshwar maharaj या स्थितीचे वर्णन करतात. जेथ हे संसार चित्र उमटे तो मनोरूप पटू फाटे, जैसे सरोवर आटे मग प्रतिमा नाही. तर स्वामी स्वरूपानंद म्हणतात, त्या जाणीवे माझी मन होता सोहम भावे लीन, सच्चिदानंद श्रीहरी दर्शन घडे नित्य.
या बाबतीत भक्तिसूत्रांमध्ये वर्णन करताना नारद महर्षी म्हणतात, स्वयं एव आविर्भवती अनुभावयती भक्तान. या स्थितीमध्ये भगवंतच भक्ताला आपला अनुभव देतात. असे असल्याने वृत्तिशून्य स्थिती, केवळ द्रष्टेपणाची जाणीव ही ध्यानातील फार सूक्ष्म व महत्त्वाची अवस्था आहे. समर्थ मनोबोधामध्ये म्हणतात, अतिजीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तेथे तर्क संपर्क तोही नसाहे. त्या स्थितीत कोणत्याही स्वरूपाच्या विचाराचा, दृश्याचा, तर्काचा थोडासुद्धा संपर्क, स्पर्श झाला तर त्या क्षणीच आपण परमात्मस्थितीच्या अनुभूतीपासून दूर जातो. जसजशी साधनेमध्ये प्रगती होत जाईल तसतसे द्रष्टृत्व स्थिती ढळू नये यासाठी साधकाने अधिकाधिक जपावे लागते. ध्यान करताना साधक जितका सावधपणे द्रष्टृत्व सांभाळण्याचा प्रयत्न करेल तितकी गुरुकृपेची प्रचिती त्याला येऊ लागेल व तो आत्मस्थिती प्राप्त करेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.